राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते मित्रांनो. आज तुम्हाला खूपच सोपे व्यायाम घेऊन आलेली, जे तुमच्या हातांवरती तुम्ही बॅलन्स घेऊन सोपे आरामशीर हे व्यायाम करून तुमच्या पोटावर चरबीवर ताण देऊन तिला कमी करू शकता. सकाळी तुम्ही झोपेतून उठला आणि बेडवर आहात तेव्हाच तुम्ही हे व्यायाम करू शकता आणि तुमचं वजन कमी करू शकता. व्यायाम खूप सोपे मित्रांनो, जे डायरेक्ट तुमच्या पोटावरती ताण देणारे, पोटाची चरबी कमी करून देणारे. आपल्या घरातली घरात हे व्यायाम सकाळी सकाळी करा, बघा तुम्हाला रिझल्ट नक्की देणारे व्यायाम मित्रांनो. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त दोन्ही पायांवरती तुम्हाला यायचं आहे आणि दोन्ही हातांवरती यायचं आहे बघा. आणि ह्या पद्धतीनं करायचं काय, तुम्हाला फक्त एक पाय तुम्हाला पुढं आणायचा आहे आणि हलकंसं वरती बघायचं आहे. यानं ताण कुठे येतो, तुमच्या बेंबीपाशी येतोय, तुमच्या पोटावरती येतोय, तुमच्या मांड्यांवरती येतोय. व्यायाम सोपे जे आरामशीर तुम्हाला करता येतील ह्या पद्धतीने. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे एका साईडनं वीस वीस वेळा, चाळीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. फक्त पाय परत मागे न्यायचा आहे, परत पुढे आणायचा आहे आणि हलकंसं वरती बघायचं आहे. हे बघा या पद्धतीनं कोणालाही करता येतील या पद्धतीचे व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय तुम्हाला फक्त पुढे समोर चेहऱ्याजवळ घ्यायचा आहे, छातीजवळ घ्यायचा आहे, दोन्ही हातांच्या मध्ये घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. ताण पूर्णपणे पोटाला येतोय, बेंबीपाशी येतोय मित्रांनो. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला ताण देणारे पूर्णपणे तुमच्या पोटाला. आता काय करायचंय, हे बघा, फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला बसायचंय. एका पायाला तुम्हाला पूर्ण इनर थायजवळ घ्यायचंय आणि पूर्णपणे टर्न करायचंय. टर्न करून हे बघा, पूर्ण तुम्हाला गु-, तुमचं डोकं आहे ना तुमच्या गुडघ्यावरती घ्यायचं आहे. आणि हे व्यायाम तुम्हाला सकाळी सकाळी बसल्या बसल्याच आहे, अंथरुणावरून उठले ना तेव्हा जरी केले तरी चालेल. हे बघा, पूर्णपणे तुम्हाला डोक्याला तुमचा गुडघा लागला पाहिजे, इतकं तुम्हाला खाली जायचं आहे. हे बघा, ताण कमरेवरती येतोय, ताण पोटावरती येतोय. बसल्या बसल्याच व्यायाम हे नक्की करून बघा. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. फक्त पाय उचलायचा नाही आहे, कारण पाय उचलला तर तुम्हाला जास्त वाकता येणार नाही. पाय पूर्णपणे जमिनीलाच ठेवायचा आहे आणि तुम्हाला जितकं उचलता येईल तितकं डोकं तुमच्या गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. हे बघा, आता उजवा पाय तुमच्या इनर थायला लावल्यानंतर परत सेम इकडून पण तुम्हाला हा व्यायाम पंधरा पंधरा वेळा करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम खूपच सोपा आहे मित्रांनो, जे तुमचं पोट, तुमचं कंबर पूर्णपणे कमी करायला तुम्हाला मदत करणार आहे मित्रांनो. त्याच्यातच परत तिसरा व्यायाम. तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, सरळ पाय तुम्हाला घेऊन जायचे आणि पोटावरती झोपायचं. हे बघा, आता ह्या पद्धतीनं पोटावरती झोपल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त दोन्ही हातांना तुम्हाला कोपऱ्यापासून खाली ठेवायचं आहे आणि फक्त जास्त नाही, पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्हाला फक्त इतकंच कोपरापासून ठेवल्यानंतर चिटके इतकंच उचलायचं आहे. तरी बघा ताण तुमच्या पुढच्या पोटावरती येऊ राहिला. जास्त नाही उचलायचं आहे. पहिले दोन दिवस फक्त तुम्हाला इतकंच ताण फक्त पुढच्या पोटावरती आला इतकं उचलायचं आहे. वीस वेळा करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमच्या पूर्णपणे पोटावरती ताण येतोय. इतका सोपा व्यायाम आहे मित्रांनो, जे तुम्हाला पूर्णपणे पोटावरती ताण देऊन तुमची पोटाची चरबी आणि कमरेची चरबी, तुमच्या साईड फॅट असो, बेली फॅट असो, कमी करायला मदत करणार आहे. व्यायाम खूप सोपे आहे, जे तुम्हाला आरामशीर सकाळी उठल्या उठल्या अंथरुणावर सुद्धा करून तुम्ही वजन, तुमचं फॅट कमी करू शकता. फक्त थोडं डाएटवरती ध्यान द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट या व्यायामातून भेटणार आहे. व्यायाम खूप सोपे, जे सकाळी सकाळी तुम्हाला घरात करता येतील असे. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.